ओम नमो आदेश. नवनाथ भक्तिसार या अलौकिक आणि सिद्ध ग्रंथाच्या पारायणामध्ये या कथामालिकेच्या नव्या भागात मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मागील भागाची आठवण. मागील भागांमध्ये आपण अध्याय 1 ते 8 पर्यंतचा महत्त्वपूर्ण प्रवास पूर्ण केला आहे. आपण पाहिले की मच्छिंद्रनाथांचा जन्म कसा झाला, त्यांनी अनेक सिद्धी कशा प्राप्त केल्या, हिंगलाज देवीवरील विजय आणि अयोध्या नगरीत राजा पाशुपताचा गर्वहरण करून त्याला श्रीराम लक्ष्मणाचे दर्शन कसे घडवले. या भागाची ओळख आणि विषयांतर. आता या विशेष भागात आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि तेजस्वी नाथाच्या अवतार कथेचे दर्शन घेणार आहोत. आज आपण नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा अध्याय नववा पाहणार आहोत. या अध्यायात आपल्याला कळेल की मच्छिंद्रनाथांनी एका ब्राह्मणीला दिलेले सिद्ध भस्म एका गोमयाच्या ढिगाऱ्यात कसे पडले आणि त्याच सिद्ध भस्मातून अंतरिक्ष नारायणाने साक्षात तेजपुंज गोरक्षनाथांच्या रूपात कसा जन्म घेतला. हा अध्याय वाचल्याने 14 विद्या आणि 64 कला प्राप्त होतात अशी फलश्रुती आहे. त्यामुळे हा भाग आपण अत्यंत श्रद्धेने श्रवण करूया. तुम्ही जर या कथामालिकेत नवीन असाल आणि या दैवी कथेचे बाकीचे भाग पाहिले नसतील तर नाथ संप्रदायाचे हे गूढ ज्ञान नियमित प्राप्त करण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मग वेळ न घालवता श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या अध्याय नववा या सिद्ध कथेला सुरुवात करूया. नवनाथ भक्तिसार अध्याय नववा. नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा नववा अध्याय हा गोरक्षनाथांचा जन्म, मच्छिंद्रनाथांनी दिलेले भस्म आणि त्याचा परिणाम या महत्त्वपूर्ण घटनांवर केंद्रित आहे. या अध्यायाच्या पठणाने 14 विद्या आणि 64 कला यांचे शिक्षण मिळते अशी फलश्रुती सांगितली जाते. मागील अध्यायात मच्छिंद्रनाथांनी पाशुपत राजाला श्रीरामाचे दर्शन घडवून त्याला ज्ञानोपदेश केला. त्यानंतर ते तीर्थयात्रा करत पुढे मार्गक्रमण करू लागले. फिरत असताना मच्छिंद्रनाथांना एकाएकी सरस्वती नावाच्या विप्रपत्नीला, ब्राह्मण स्त्रीला दिलेल्या सिद्ध विभूतीची भस्माची आठवण झाली. हा तोच प्रसंग आहे जो तिसऱ्या अध्यायाच्या सुरुवातीला संक्षेपात सांगितला होता, जेव्हा त्या अदैववंत सरस्वती स्त्रीने नाथांनी दिलेले पवित्र भस्म शेणाच्या ढिगाऱ्यात टाकून दिले होते. मच्छिंद्रनाथांनी विचार केला की मी दिलेले भस्म पवित्र होते आणि तेथे टाकल्यामुळे ते व्यर्थ गेले असणार. ही सिद्ध विभूती व्यर्थ जाऊ नये यासाठी काहीतरी केले पाहिजे. या विचाराने मच्छिंद्रनाथ त्या भस्म टाकलेल्या ठिकाणाकडे निघाले. मच्छिंद्रनाथ चालत चालत 12 वर्षांपूर्वी ज्या ठिकाणी भस्म टाकले होते त्या शेणाच्या ढिगाऱ्याजवळ पोहोचले. मच्छिंद्रनाथांना तत्काळ आठवले की द्वापर युगात श्रीकृष्णांनी द्वारकेत नवनारायणांना अवताराची आज्ञा दिली होती, तेव्हा अंतरिक्ष नारायण हे गोरक्षनाथ म्हणून जन्म घेतील असे सांगितले होते. मच्छिंद्रनाथांना कळून चुकले की ही विभूती भस्म 12 वर्षे शेणाच्या ढिगाऱ्यात पडून राहिली आणि कवी नारायणाने स्वतः मच्छिंद्रनाथांनी दिलेल्या या भस्मात अंतरिक्ष नारायणाने प्रवेश करून 12 वर्षांपूर्वी जन्म घेतला आहे. मच्छिंद्रनाथांनी त्या ढिगाऱ्याकडे पाहून मोठ्याने हाक मारली, अरे बाळा, मी मच्छिंद्रनाथ तुला बोलवत आहे. तू 12 वर्षे या गोमयाच्या ढिगाऱ्याखाली राहिला आहेस, आता तू बाहेर ये. मच्छिंद्रनाथांची हाक ऐकून त्या ढिगाऱ्यात चमत्कार झाला. भस्म टाकणारी ती सरस्वती स्त्री त्वरित धावत तिथे आली.
तिच्यासोबत आजूबाजूचे लोकही जमले. मच्छिंद्रनाथांनी सरस्वतीला फावडे आणण्यास सांगितले. फावडे आणल्यावर लोकांनी आणि सरस्वती स्त्रीने मिळून तो शेणाचा भला मोठा ढिगारा उपसण्यास सुरुवात केली. ढिगारा बाजूला होताच आतमध्ये तेजपुंज आणि सिद्धी प्राप्त केलेला एक 12 वर्षांचा बालक सिंहासन घालून शांतपणे समाधीत बसलेला दिसला. तो बालक दुसरा कोणी नसून साक्षात गोरक्षनाथ होता. मच्छिंद्रनाथांनी त्या बालकाला पाहून आनंद व्यक्त केला. मच्छिंद्रनाथांनी त्या गोरक्षनाथांचे डोळे उघडले आणि त्याला आपल्या नाथ संप्रदायाची दीक्षा दिली. मच्छिंद्रनाथांना गोरक्षनाथ पुत्रवत प्रिय झाले. गुरु शिष्यांचा हा अनोखा संगम पाहून उपस्थितांना परम आनंद झाला. दीक्षा मिळाल्यावर मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना भिक्षा मागून लोकांचे कल्याण करण्याचा आदेश दिला. गोरक्षनाथांनी लगेचच गुरूंची आज्ञा मानली आणि ते भिक्षा मागण्यासाठी एका ब्राह्मणाच्या घरी गेले. तिथे पितृश्राद्ध सुरू होते. भोजन झाल्यानंतर ब्राह्मण मागत्यांना अन्न देत असताना गोरक्षनाथांनी अलक्ष असा नाद केला. ब्राह्मणाने गोरक्षनाथांना भिक्षा दिली, पण गोरक्षनाथांनी भिक्षा स्वीकारली नाही, कारण ती भिक्षा गुरूंना अर्पण न करता खाण्यास त्यांना योग्य वाटली नाही. गोरक्षनाथांनी ती भिक्षा ब्राह्मणास परत केली आणि सांगितले की माझ्या गुरूंना मच्छिंद्रनाथांना अर्पण केल्यावरच मी ती ग्रहण करेन. अशा प्रकारे गोरक्षनाथांनी आपल्या गुरुनिष्ठेचे आणि पूर्ण ब्रह्मचर्याचे दर्शन घडवले. अलख निरंजन. यापुढील व्हिडिओमध्ये आपण बाकीचे अध्याय पाहणार आहोत. तुम्हाला जर पुढील अध्याय त्वरित पाहायचे असतील तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.
हा व्हिडिओ नवनाथ पारायण, गुगल व दुसरे मार्गाने मिळवलेल्या माहितीवर आधारित बनवलेला आहे. तरी कोणाच्या मनाला ठेस लागली असेल तर क्षमा असावी. आमच्या अपुऱ्या ज्ञानामुळे तुम्हाला कोणतीही इजा देण्याची आमची इच्छा नव्हती, तरीही मानसिक इजा झाल्याबद्दल आम्ही क्षमस्व.